आपले प्रश्न, आपल्या समस्या आणि आपली मतं यांना योग्य मंच देत सातत्यानं परखड मत मांडणारी आपली हक्काची वृत्तवाहिनी सी 24 तास. जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीनं सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे 10 वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत आणि आता 11व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी 24 तास वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मालपाणी उद्योग समूह, संगमनेर.
फुल ऑन मजा मस्ती, खुशियों की यहाँ बस्ती. चच्चे बच्चे भैया भाभी मिलके जाए हम पूरी फैमिली. वेट एंड जॉय के पल खुशियों के याद रखेंगे पूरी जिंदगी. मस्ती में झूमे हम, Wet and Joy, let's have all of the fun.
Wet and Joy Water Park and Amusement Park, Lonavala.